नमस्कार मंडळी, मी कल्याणी. मस्त दुपारचं जेवण केलं, त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आलो होतो. तर हे आमच्या कम्युनिटीचं ऑफिस आहे. तर इकडे मी विजन बोर्ड बनवायला आले होते. आता मी विजन बोर्ड बनवते म्हणून माझ्या पिलूला पण बनवायचंच होतं, मग तिच्यासाठी विजन बोर्ड बनवलं. तर मी पहिले ट्रायल करायला आले होते इथं झेरॉक्स काढायसाठी, किती मोठं बनवायचं त्यामुळे तर ते ट्रायल केलं मी. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा माझं विजन बोर्ड तुम्हाला दिसलं का आणि काय काय होतं त्याच्यामध्ये. सो त्यानंतर घरी आले, तर मग मी असंच इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघत होते, तर मी स्क्रोल केलं. सो मला मस्त अशी थाळी दिसली मँगोची. मी खूप मिस करते इकडे मँगो, अजून इकडे अमेरिकेमध्ये आलेच नाही आहे. मला मँगोज खूप आवडतात. लास्ट इयर मी आले होते इंडियाला, संपत आले होते मँगो तेव्हा आले होते, तर खाल्ले होते. ह्यावेळेस मला काही इंडियाला येणं होणार नाही आहे, त्यामुळे मग मी मँगो खूप मिस करेल ह्यावेळेस. तरी इकडे भेटले तर चांगलंच आहे. मला खूपच क्रेविंग झाली होती. मग माझ्याजवळ कैरी पण होती, सो विचार केला चला आता आपण भेळ बनवूया. मग मी भेळ बनवली आणि मी कैरीपासून माझं काम चालवलं आता सध्या तरी. कोणी माझा अमेरिकेतून व्हिडिओ बघत असेल तर नक्की मला सांगा इकडं कॅलिफोर्नियामध्ये मँगोज कुठे अवेलेबल आहेत का. खूप वाट बघतीये मँगोची. चला आपली बोलता बोलता भेळ पण मस्त झालेली आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर या मग मस्त अमेरिकेमध्ये माझी भेळ खायला. त्यानंतर परत मग आता तिखट खाल्लं तर गोड खाल्लंच पाहिजे. सो मग मस्त मी मँगो पल्पचं ज्यूस बनवला, ज्यूस पिला. आणि हे जिबली ट्रेंड खूप चालू आहे, मग आपण पण कसं मागं राहायचं म्हणून ते पण बनवलं. नंतर आम्ही आलो होतो ग्रोसरी स्टोअरमध्ये, तर इकडे व्हेजिटेबल्स ते पण अवेलेबल होते, मग ते पण घेतले. इकडे मी तुम्हाला नारळाचं दाखवते ते पाणी. इकडे अमेरिकेत आले ना तुम्ही तर नक्की ते कधी ट्राय करू नका, खूप खराब लागतं ते पाणी. इकडे मला चक्क जामून दिसले, ते पण फ्रोझन जामून होते. सो मग थोडंसं सामान घेतलं, त्यानंतर घरी आलो. मग घरी आल्यानंतर माझ्या फ्रेंडचा कॉल आला, तिने मला इन्व्हाइट केलं होतं जेवण करायसाठी. मग तिने मस्त असा पिझ्झा बनवला होता आणि लिटरली तिने ना पिझ्झा 1 मिनिटमध्ये बनवला होता. तुम्हाला पण शोर नाही वाटत ना, मला पण तसंच वाटलं होतं. हा पिझ्झा ओव्हनमध्ये ना 1 मिनिटमध्ये पिझ्झा होतो, तर खूप छान वाटलं ते. आम्ही पिझ्झा एन्जॉय केला. तर अनन्याचं आणि तिच्या फ्रेंडचं स्लीप ओव्हरचं प्लॅन ठरला, मग त्यांनी स्लीप ओव्हर केला. सो असा होता माझा आजचा दिवस. चला भेटू आपण नंतर, बाय.